नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरती सन 2022-23 पोलीस शिपाई बँड्समन तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की 149 पोलीस शिपाई बँड्समन पदाकरिता घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी, लेखी परीक्षा यामध्ये मिळालेली गुण तसेच NCC C प्रमाणपत्र धारक उमेदवार यांना शासन निर्णयाप्रमाणे देण्यात येणारे गुण, सर्व गुण प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तरी आपण काय आहे ते पाहूया. या ठिकाणी दोन महत्त्वाच्या नोट आहेत. SEBC विजा इतर मागासवर्ग या प्रवर्गातील सर्वसाधारण पदामधील एक पद हे बँडसमन पदाच्या अंतिम निर्णयावर राखून ठेवण्यात आलेले आहे. अ जा अ ज इतर मागासवर्ग प्रवर्गातील समांतर आरक्षणानुसार माजी सैनिकांच्या 5 पदांचा निर्णय राखून ठेवण्यात आला आहे. आता आपण पाहूया मेरिट. आता या ठिकाणी जे मेरिट लागलेलं आहे हे पहा, या ठिकाणी जे मेरिट आहे कसे मार्क आहे पोरांना पहा. 136 प्रथम मुलगा, दुसरा 136, 134, 131, 130 अशा पद्धतीनं हे जवळजवळ 127 मार्कावर ओपनचा कट ऑफ क्लोज झालेला आहे, 127. तरी नवा विद्यार्थी मित्रांनो, ही PDF आपणास हवी असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही PDF लिंकमध्ये क्लिक करून तुम्ही पाहू शकता. त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला ही PDF दिसेल. आता फिमेलचं या ठिकाणी लागलेलं आहे ओपनचं 117. त्यानंतर पुढचं आहे प्रतीक्षा यादी आहे. राखीव महिला पण प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, प्रतीक्षा, तात्पुरती प्रतीक्षा. त्यानंतर SC कास्टचा आहे या ठिकाणी 121वर कटऑफ लागला. महिलांचा या ठिकाणी लागला 108वर. त्यानंतर प्रतीक्षा यादी अंश सर्वसाधारण प्रतीक्षा यादी आहे. SC home guard 85.
त्यानंतर तात्पुरती निवड आहे ST 114वर लागलेलं आहे. त्यानंतर फिमेलचं लागले 107वर आणि बाकी स्पोर्ट्समन फिमेल रिझर्वेशन फिमेल 105वर लागलेले, सॉरी, ST female 105वर लागलेलं आहे. VJ DTAचं लागलेलं आहे 125, फिमेल लागलेलं आहे 115. खाली आहे स्पोर्ट्समन होमगार्डचं लागलं 120. NTB NTBचं लागलेलं आहे 124, फिमेल लागलं 112. त्यानंतर आहे NTC, NTCचं लागलेलं आहे 126, फिमेल लागलं 114. NTD NTDचं लागलेलं आहे एक अनाथ 79 आहे, फिमेल रिझर्वेशन 117 आहे. SBC SBC निवड 119, फिमेल रिझर्वेशन 117. OBC OBC निवड 126, फिमेल 105. त्यानंतर आहे ECBC SEBC, SEBCचं लागलेलं आहे 126 जनरलचं, फिमेल लागलेलं आहे 117. त्याच्यानंतर आहे EWS, EWSचं लागलेलं आहे 118 आणि फिमेल लागलेले 104, फिमेलचं लागलेलं 104वर आणि जनरलचं आहे 118.
तरी तुम्हाला ही PDF व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ही PDF त्या ठिकाणी पाहू शकता.